नाशिकमध्ये महाकवी कालिदास कला मंदिरामध्ये यंदाच्या आयुष क्षेत्र जिज्ञासा या दोन दिवसीय परिषदेचं उद्घाटन आज झालं. नाशिकमध्ये पहिल्यांदाच या परिषदेचं आयोजन होत आहे. विविध उपचार पद्धतींची वेगवेगळी वैशिष्ट्ये असून भारतातल्या पारंपरिक उपचार पद्धतींमधली नाडी परीक्षण आयुर्वेदिक उपचार पद्धत नागरिकांनी जाणून घेतली पाहिजे, असं डीआरडीओचे माजी सचिव सतीश रेड्डी यांनी सांगितलं. त्यांनी आयुर्वेदिक औषधं, त्यांचं महत्त्व तसंच आयुर्वेदिक औषधं बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या कच्च्या मालाबाबत माहिती दिली. आयुर्वेदिक औषधांच्या निर्मितीसाठी कच्च्या मालाबाबतचे नियम काटेकोरपणे पाळणं महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. आयुष मंत्रालयाचे पूर्व सल्लागार डॉक्टर श्रीराम सावरीकर यांनी दृकश्राव्य प्रणालीद्वारे देशातील वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर्स, आरोग्य सुविधा आणि औषधोपचार पद्धती याबाबत माहिती दिली. तसंच वैद्यकीय क्षेत्रातील गैरप्रकारांमुळे जनतेवर होणाऱ्या परिणामांवरही त्यांनी प्रकाश टाकला.